छत्रपती संभाजीनगरमध्ये पडेगाव या ठिकाणी जय मल्हार मित्र मंडळातर्फे रोज शनिवारी आरती करण्यात येते. ठीक आठ वाजता हिंदू भाविक भक्त जय मल्हार मित्र मंडळ वाणीनगर शनी मंदिर आणि हनुमान मंदिराची रोज संध्याकाळी आठ वाजता आरती करतात. आठ आठ वाजता आरती केल्यानंतर आज त्यांनी एक निश्चय केला की अख्ख्या देशामध्ये दिवाळी साजरी होती. येणाऱ्या बावीस तारखेला रामलल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे. तर या ठिकाणी बावीस तारखेला अयोध्यामध्ये रामलल्ला मंदिरची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तसेच जय मल्हार मित्र मंडळाचे काही सदस्य आपल्या पाठीमागे उभे आहे, तर आपण त्यांना विचारणार, येणाऱ्या बावीस तारखेला जे अयोध्यामध्ये रामलल्लाची मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे त्यावेळेस अख्खं जगभर दिवाळी म्हणत आपण कशा प्रकारे हा आनंदोत्सव साजरा करणार आहात जय मल्हार मित्र मंडळातर्फे?
आपलं हे झालेलं आहे आता राम मंदिराचं, त्या सजावटीसाठी आम्ही बा बावीस तारखेसाठी खूप सजावट केलेली, झेंडे लावलेले आणि त्या प्रसाद ठेवलेले आहे, महाप्रसाद. आणि ते म- जय मल्हार मित्रमंडळ हे तरुण पिढी सगळी पूर्ण जो जोमात काम करण्यासाठी तरसते. आणि
पासून आपण दर शनिवारी हनुमान मंदिराची आरती करत आहात.
आम्ही ते लगोपाठ एक वर्षापासून आम्ही हनुमान मंदिराची आरती शनिवारी महा महाआरती दररोज शनिवारी आठ वाजेला.
याचा आपल्या तरुणांकडून काही प्रतिसाद भेटतोय का? आरतीला किती लोक उपस्थित राहतात?
चारशे पाचशे लोक दररोज दर शनिवारी इथं हजेरी आणि महाआरतीला हजर राहतात.
बांधव उपस्थित आहेत. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही दर शनिवारी आरती पण करतात, येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना होती, यावर आपण आनंदोत्सव कसा साजरा करणार जय मल्हार मित्र मंडळातर्फे?
आम्ही एका वर्षापासून आरती करतोय आणि आमचं हे एवढंच म्हणणं आहे, राम मंदिर बसू राहिलं हे तेवढंच आमचं जास्त खुशी आहे आम्हाला.
शॉर्टकट बोलतो मला
इथं तरुण मंडळी उपस्थित आहे, यांच्या चेहऱ्यावरती आनंदोत्सव साजरा होत आहे. हे जय घोषाने अख्खं मंदिर यांनी दणाणून दाखवले, म्हणे जय श्रीराम जय श्रीराम.
एकदम व्यवस्थित. सध्याला आता इथं लाईटिंग वगैरे लावली, झेंडे वगैरे लावले, तर हे पूर्ण शोक जातं आहे जय मल्हार मित्रमंडळाला, तरुण पोरांना. पाच सहा दिवसापासून लई उत्सव येते. आता बावीस तारखेला महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, त्याचा लई उत्सव आहे. अं, याच्या व्यतिरिक्त कोणाला आपण करायचं असेल त्याला बी आम्ही जय मल्हार मित्रमंडळ त्याला सहभाग करू.
म्हणजे जय मल्हार मित्र मंडळातर्फे हा पूर्ण आनंदोत्सव साजरा होतोय, आपलं असं म्हणणं आहे.
पडेगावमध्ये भंडारा करणार आहे आम्ही. आम्ही धनगर समाज आहे, जय मल्हारचा मोठा भंडारा करणार.
भंडारा कशा म्हणजे महाप्रसाद आयोजन करणार का सकाळी तीन वाजेपासून जे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून जे भाविक भक्त येणार दर्शनासाठी त्यांच्यासाठी काही प्रसादाचा कार्यक्रम देतो आपण राहू?
हा वेगळं करतात आहे ना, हे शिरा राहील तीन वाजेपासून.
हम्म. इथं काही तरुण मंडळी उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं का तुम्ही कशा प्रकारे नियोजन केलं आहे?
आम्ही सकाळी पाच वाजेपासून काकड आरतीचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर सहा वाजेला आम्ही रामकीर्तन चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर आठ वाजता आम्ही एक भजन ठेवलेलं आहे साडेदहापर्यंत. त्याच्यानंतर दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे भव्य असं.
भैया, मैं फोन करता ते दोन मिनिट.
संध्याकाळी रामलल्लाची मिरवणूक मिरवणूक पण काढलेली आहे आम्ही.
म्हणजे वाजत गाजत आपण मिरवणूक काढणार आहात.
हो हो.
तुम्हाला काय वाटतं, महाप्रसादाचा कार्यक्रम तुम्ही सर्व मित्रमंडळ मिळून ठेवला का?
हो, आमचं इथं जितकं पण जय मल्हार प्रतिष्ठान आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्याच मंदिराची सजावट वगैरे एक ना एक बारीक काम आम्ही सगळ्यांना एकत्र येऊन काम केलेलं आहे इथं.
किती दिवसापासून आपण मंदिराची सजावट करत होतो?
आम्ही कमीत कमी पाच सहा दिवस झाले कंटिन्यू ते सजावट वगैरे, झेंडे वगैरे लावणं चालू आहे इथं. प्लसमध्ये आरती दर शनिवारी राहतेच आमची आली. आता ह्यावेळेस आम्ही असा कार्यक्रम ठेवलेला आहे की महाप्रसाद पण दिवाळी साजरी करायची. तसंच आम्ही पण संध्याकाळच्या टायमाचं एक नियोजन ठेवलेलं आहे. आम्ही पण थोडेफार फटाके आणू, सेम दिवाळीसारखीच दिवाळी साजरा करणार आहोत.
यामध्ये अख्खा देश एकीकडे दिवाळी उत्सव साजरा करतोय, महाराष्ट्र राज्यामध्ये दिवाळीचं आनंदमय वातावरण उपस्थित झालेले आहे. तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये पडेगाव शनी मंदिर या ठिकाणी आज आपल्याला वाटतो का आनंदमय उत्सव साजरा होतोय की?
खूप इतकं इतकं उत्साह आहे, इतकं आनंद आहे सगळ्यांना इकडं. जितके पण इकडं मंदिरं वगैरे आहे, तुम्हाला सांगतो मी, इकडं कमीत कमी दहा पंधरा मंदिरं असतील. सगळ्यांना असंच कार्यक्रम चालू आहे, धुणं, लाईटिंग वगैरे एकदम जगमग. इतकी आनंद, इतका आनंद होतोय. कमीत कमी पाचशे वर्षापूर्वीचा आपला इतिहास जो आज इकडं उजागर होत आहे बावीस तारखेला अयोध्यामध्ये, तर इतकी खुशी होत आहे, इतकं आनंद होत आहे लोकांना, काय सांगू तुम्हाला.
आ, आम्ही सुरुवातला पहिले टँकर आणि टँकर आणले, पूर्ण मंदिर चकाचक धुतलं, हनुमान महाराजची मूर्ती धुतली, अ, गणपती बाप्पाची मूर्ती धुतली, शनी महाराजची मूर्ती धुतली. त्यानंतर आम्ही सुरुवात केली लाईटिंग वगैरे लावायला, मग झेंडे वगैरे लावितले सगळे सगळे झाडं झुडं साफसफाई सगळं केलं. आम्हाला खूप अडचण झाली. अ, आम्ही उन्हातान्हात दिवसभर उभं राहून हे सगळं कामं केले सर्व मित्र परिवाराने, जय मल्हार मित्र परिवाराने सगळ्यांचं.